DNA news Nashik, शोध सत्याचा.
या सरकारचं करायचं काय? आपला भिडो, आपला भिडो. अरे देश का नेता कैसा हो?
समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांग बांधवांना आपले हक्क आणि अधिकार प्रभावीपणे मांडण्यासाठी राजकीय आरक्षण देण्यात यावं. शासनाच्या वतीनं दिव्यांग व्यक्तींना दरमहा 1500 रुपये अनुदान देण्यात येतं, परंतु 5 महिने उलटूनही अनुदान वेळेवर मिळत नसून ते देण्यात यावं. दरवर्षी ह्यात दाखला जमा करण्यात येतो, परंतु ह्यात दाखल्यासोबत उत्पन्न दाखल्याची अट केल्यानं दिव्यांगांची परवड होतीये, ती थांबवण्यात यावी. शासन निर्णयानुसार दिव्यांग व्यक्तींना प्राधान्यक्रमानं धान्य देऊन त्यांना अंत्योदय योजनेत समाविष्ट करण्यात यावं. दिव्यांग व्यक्तींना स्वतंत्र शिधापत्रक देण्याचा शासन आदेश असतानाही अद्याप त्यांची अंमलबजावणी झालेली नसून ती करण्यात यावी. प्रहार दिव्यांग संघटना यांनी गरजू दिव्यांग लाभार्थ्यांची प्रकरणं नाशिक शहर व नाशिक तालुका यांच्याकडे देऊन 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी उलटलाय. अन्नधान्याचा लाभ या दिव्यांगांना मिळाला नसून याबाबत कार्यवाही करण्यात यावी. नाशिक महानगरपालिका यांच्याकडून दिव्यांगांची अवहेलना होत असून दिव्यांग निधी दरवर्षी पूर्ण खर्च केला जात नसल्यानं दिव्यांग स्थानिक स्वराज्य संघटना राखीव दिव्यांग निधीपासून वंचित राहतीये, याकडे लक्ष देण्यात यावं. दरवर्षी जिल्हा परिषद राखीव दिव्यांग निधी खर्च हा दिव्यांग कल्याणासाठी खर्च करते, परंतु गटविकास अधिकाऱ्यांकडून निधीची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नसल्यानं हा निधी अखर्चित राहतोय. याबाबत जिल्हा समाज कल्याण विभाग नाशिक यांनी सर्व गट विकास अधिकाऱ्यांना पत्र देऊन कार्यवाही करण्यात यावी. दिव्यांग योजना राबवत असताना शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना अटीशर्ती लावून जाणून बुजून दिव्यांग व्यक्तींना शासकीय योजना सुविधांपासून वंचित ठेवत असल्यानं यामध्ये सुधारणा करण्यात यावी. सर्व शासकीय कार्यालये, सार्वजनिक ठिकाणं, जिल्हास्तरीय बँका या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना प्राधान्य देण्यात यावं. दिव्यांग व्यक्तींसाठी असलेल्या योजना कागदोपत्रीच असल्यानं त्याचा फायदा मूळ दिव्यांगांना होत नाहीये, यामुळे त्यात सुधारणा करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांग संघटना जिल्हाध्यक्ष ललित पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी राज्यभरातील दिव्यांगांनी मुंबईतील आमदार निवास या ठिकाणी जाऊन भर पावसात आंदोलन केलं होतं. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांनी आंदोलकांची भेट घेत मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं. मात्र मंत्रिमंडळाची बैठक होऊनही दिव्यांग अनुदान आणि इतर मागण्यांसंदर्भात निर्णय झाला नसून मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिव्यांगांची फसवणूक केली असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय.
दरम्यान जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आंदोलनाची दखल घेत शासकीय प्रतिनिधी पाठवून निवेदन स्वीकारलं असून मागण्यांसंदर्भात पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान या आंदोलनामध्ये ललित पवार, चंद्रभान गांगुर्डे, बबलू मिर्झा, नितीन गव्हाणे, रुपेश परदेशी, सुभाष निकाळजे, बापू जाधव, सोमनाथ धुमाळ, सोमनाथ खुरसने, सपन परदेशी, माधव शिरसाट, लक्ष्मण पवार, दत्ता कांगणे, पंकज सूर्यवंशी, माधव शिरसाट, संध्या जाधव, अरुण जाधव, कैलास चव्हाण, ज्योत्स्ना सोनार, ललित पवार, तबस्सुम शेख, जब्बर शेख, नामदेव जाधव, पंकज बैरागी, साहेबराव बंद्रे, विलास कानकड, जालिंदर बोराडे, संतोष पांडव, सोमनाथ जाधव, सुभाष वाजे, मनोज उगले, रामदास पवार, अरुण पाचोरे, गणपत नाठे, मनीष महाजन, जालिंदर रणमाळे, पंकज यादव, रोशन चौधरी, मुकेश अल्हाटे, ओमकार महाटे, शोएब सिद्दीकी, जईद सिद्दीकी, सुनील गोराडे, नवनाथ घोटेकर, सोमनाथ धुमाळ यांसह विविध दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.